हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे हरतालिका आणि तुम्हा सर्व ताईंना माझ्याकडून हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता वाजलेले आहे दुपारचे 12 आणि आम्ही जात आहे पूजा करण्यासाठी मंदिरामध्ये. तर आता माझी सर्व पूजेची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघत आहे.
आता आम्ही निघालेले आहे पूजा करायला जाण्यासाठी. तर आमच्या घराजवळ ना सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. तर तुम्ही मागे मी वटपौर्णिमेचा व्हिडिओ केला होता, त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल. तर त्या मंदिरामध्येच ना आम्ही सर्वजणी येथे जात असतात पूजा करायला. तर आता वाजलेले होते 12. तर आता बघूया, मंदिर तर बंद होऊन जातं लवकरच, पण आता काय माहिती आम्हाला थोडा उशीर झालेला आहे पूजा करण्यासाठी. तर बघूया. आणि आम्ही आता आलेले आहे मंदिरामध्ये. तर आता मंदिर तर बंद झालेलं आहे, पण आम्ही बाहेर सर्व बायकांनी येथे पूजा केलेली आहे आधी. तर आम्ही पण तेथे आता पूजा करून घेऊ. आणि येथे ब्राह्मण येतात, पण एकच वेळेस ते ब्राह्मण येतात 10 वाजेला. तर आम्ही 10 वाजता तर आमचं काही जमलं नाही, त्यामुळे मग आम्हाला थोडा उशीर झाला. म्हणून आम्ही पुस्तकात वाचून आम्ही सर्व पूजा आता आमची करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की आमची येथे पूजा करायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही सर्व पूजापत्री आणलेली आहे. आणि आता आमची गणपती बाप्पांची स्थापना पण झालेली आहे. तर 108 बेल मला काही मिळाले नाही, त्यामुळे मग मी सर्व 108 तांदूळ घेतले आणि ते मी वाहिले आहे. कारण की जे मी बघितले बेल पण ना ते खूपच असे खराब होते, अर्धे जास्त तर तिच्यामध्ये खराबच होते, त्यामुळे मग मी बेल आणले नाही, फक्त मी तांदूळच वाहत आहे. आणि तुम्ही बघू शकता आता आमची आरतीला सुरुवात झालेली आहे. तर आम्ही आता गणपती बाप्पांची आरती आणि हरतालिकेची आरती असे करून घेणार आहे. आणि येथे तुम्ही बघू शकता सर्व बायका या फुलोऱ्याचं दर्शन घेण्यासाठी येथे येत आहे. तर हे हरतालिकेची पूजा मांडलेली आहे, त्यावरती फुलोरा आहे, तर त्या फुलोऱ्याचं दर्शन घेतलं चांगलं असतं असं म्हणतात. तर 5 फुलोऱ्यांचं दर्शन घ्यायला ह्या बायका येथे येत आहे, तुम्ही बघू शकता. जिथे पण हरतालिकेची पूजा केलेली आहे तिथे हा फुलोरा लावलेला असतो आणि या फुलोऱ्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे. तर म्हणून मग 5 फुलोऱ्यांचे असे दर्शन घ्यायला आम्ही पण आता आमची पूजा झाल्यावर जाणार आहे. आमची पूजा, कथा, आरती वगैरे सर्व झालं आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी एकमेकींना हळदी कुंकू दिलं आणि मग आम्ही गेलेले आहे फुलोऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी. तर 5 फुलोऱ्यांचं आम्ही दर्शन घेतलं.
तर आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. आणि आम्ही जात आहे गुणेश गुंजक आणि मी जात आहे आता गणपती बाप्पांना आणण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता गुणेश गुंजक आता तयार झालेले आहे आणि खूप असं त्यांना उत्साह आहे की आम्ही केव्हा आणू असं गणपती. तर आता वाजलेले आहे 2:30 आणि आम्ही आता जात आहे. तर चला मग तुम्ही व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत.
आम्ही आता निघालेले आहे गणपती बाप्पांना आणण्यासाठी, तुम्ही बघू शकता. आणि आता ना पावसाचा पण रंग खूप झालेला आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना ही 3:55पर्यंत करायची आहे. त्यासाठी मी आता लवकरात लवकर गणपती बाप्पा आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. तुम्ही बघू शकता आम्ही आता आलेले आहे मार्केटमध्ये आणि येथे ना जेवढं शूट होईल माझ्याकडनं तेवढं मी नक्कीच घेणार आहे. आणि आम्ही आता आलेले आहे दुकानामध्ये बाप्पांना आणण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर सुंदर अशा या मूर्ती आहे गणपती बाप्पांच्या. आणि ना येथे खूप अशा मोठमोठ्या साईज होत्या गणपती बाप्पांच्या, छान होत्या मूर्त्या खूपच अशा मस्त. पण ना मला थोडी छोटी साईज पाहिजे होती आणि येथे खूप मोठमोठ्या अशा मूर्ती होत्या, तर मग मी येथे काही घेतले नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर आणि खूपच असे छान, मनाला खूप भारी वाटत होतं या मूर्त्यांकडे बघितल्यावर. तर मी बघितले येथे, पण ना खूपच मोठी साईज असल्यामुळे मग मी काही घेतले नाही. आणि त्यानंतर आम्ही आलेले आहे इथे, तर तुम्ही बघू शकता इथे पण खूपच छान छान अशा ह्या मूर्त्या आहे. तर इथली आम्ही एक मूर्ती घेतलेली आहे. खूप वेगवेगळ्या अशा ह्या मूर्त्या होत्या इथे, लहान मोठ्या खूपच होत्या पण, आणि डिझाईन पण खूप येथे अशा म्हणजे कलाकृती खूपच छान केलेली आहे. पण गुणेश गुंजकला ना हीच मूर्ती खूपच अशी आवडली आणि ती मी घेण्यासाठी हो म्हटलं तर लगेच त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ना काहीतरी वेगळाच होता, म्हणून मग मी लगेच ती मूर्ती घेतली आणि आम्ही लगेच तेथून निघाले, कारण की ना आम्हाला दुसरा पण सामान घ्यायचं आहे. तर आता आम्ही येथे फुलं घेतलेले आहे झेंडूचे, आणि झेंडूचे फुलं घेतले आणि त्यानंतर आम्ही पुढे निघाले, कारण की दुसरा पण सामान घ्यायचा होता आणि पटपट आम्हाला तो घेऊन घरी जायचं आहे. तर मोदक बनवायसाठी घरी काही वेळ मिळाला नाही यावेळेस, कारण की मोदक बनवायला पण वेळ लागतो. त्यासाठी मग मी येथे तुम्ही बघू शकता हे 21 मोदक घेतलेले आहे. तर हे 130 रुपयाचे मोदक मी येथे घेतलेले आहे 21. आणि येथे ना खूपच असे वेगवेगळे प्रकारचे येथे मोदक होते. तर मी येथे आता हे 21 मोदक घेतले आणि आम्ही लगेच घरी आलेले आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
धीरे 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 या, धीरे धीरे या, धीरे धीरे या.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती मंगल.
आता गुणेश गुंजक आणि त्यांच्या मित्राने खूप उत्साहाने गणपती बाप्पांचं आगमन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या 11 दिवसांची वाट आपण पूर्ण वर्षभर बघत असतो, तर तो दिवस आज होता. कारण की खूप उत्साह आणि खूप आनंद आपल्याला जेव्हा आपल्याकडे बाप्पा येतात तेव्हा होत असतो आणि तसाच आनंद आता आम्हाला पण झालेला आहे. कारण की खूप असं तो शब्दात सांगता येत नाही, एवढा आनंद आपल्याला बाप्पा आपल्या घरी जेव्हा येतात तेव्हा होत असतो. आणि गुणेश गुंजकचा खूप असा मोठमोठ्याने जयघोष असा चालू होता, गणपती बाप्पा मोरया म्हणून.
आमच्या गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, तुम्ही बघू शकता.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आणि आम्ही बाहेर गेले ना त्याच्या अगोदरच मी सर्व पूजेची मांडणी करून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आता मी गणपती बाप्पांचे आम्ही आगमन करत आहे. तर तुम्ही बघू शकता मी दिवा वगैरे पण सर्व लावून घेतलेला आहे. फक्त कळस आणि गणपती बाप्पांचं आगमन येथे होण्याचं बाकी आहे. आता गणपती बाप्पांचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि गुणेश आणि गुंजक आणि त्यांचे मित्र हे त्यांच्यासोबत होते आणि खूप असा आनंद आणि खूप असा उत्साह बाप्पा आले तर घरामध्ये वाटत आहे. आणि आता गणपती बाप्पांचं आगमन झालं, त्यानंतर आता कलश पूजा आणि गणपती बाप्पांची पूजा ही आता बाकी आहे. तर मी आता कळसाची पूजा करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी आता गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेणार आहे. तर पाण्याने आणि पंचामृताने असं मी सर्व व्यवस्थित असा गणपती बाप्पांचा अभिषेक वगैरे करून पूजा अर्चा करून घेणार आहे. तर मी आता येथे गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा वाहून आणि लहान असा हार पण मी घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी आता गणपती बाप्पांची पूजा करणार आहे. तर येथे मी यूट्यूबवरच एक व्हिडिओ पाहिलेला होता, त्या व्हिडिओनुसार मी सर्व पूजा ही करणार आहे. तर आता मी फुलाने गणपती बाप्पांची पूर्ण असे ओम गं गणपते नमः असा मंत्र म्हणून सर्व पूजा करणार आहे. आणि त्यानंतर मी गाईच्या तुपामध्ये ह्या दुर्वा भिजवून त्या मी त्या गणपती बाप्पांच्या डोक्यावरती हात ठेवून आणि एक हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा तुमच्यामध्ये पण प्राण येऊ द्या. तर अशी ही प्राणप्रतिष्ठा आपण करायची आहे बाप्पांची.
आणि त्यांच्या हातांवरती पण आपण ह्या दुर्वा ठेवून एक हात ठेवून असं म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा तुमच्या हातांमध्ये प्राण येऊ द्या, हे गणपती बाप्पा तुमच्या छातीमध्ये प्राण येऊ द्या, असं त्यांना म्हणायचं आहे. आणि आपण ओम गं गणपतये नमःच आपण जप करायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व माझी पूजा करून घेतलेली आहे. आणि आता मी सर्व गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे आणि त्यानंतर आता आरतीला आम्ही सुरुवात केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप उत्साहाने सर्व मुलं ही आरती करत आहे गणपती बाप्पांची. तर छान अशी आम्ही या गणपती बाप्पांची आरती केलेली आहे. आणि असा हा छोटासा व्हिडिओ होता गणपती बाप्पांचं. खूप छान आणि खूप सुंदर असं आमच्या घरी आगमन झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे गणपती बाप्पांचं आमचं आगमन, तर ते आम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.